नमस्कार मैत्रिणींनो, मी कल्पिता पाटील आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा शिरा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, तर चला बनवूया. हे बघा, आपण साहित्य घेतलेत. वेलची लागणार आहे आपल्याला. हे 1.5 वाटी गव्हाचं पीठ आहे, चाळवून घेतलेलं आहे मी. अर्धी वाटीपेक्षा जास्त साखर आहे, कारण जास्त गोड आम्ही खात नाही. ड्रायफ्रूट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकतात. मी इथे मनुका आणि काजू घेतलेले आहेत आणि डालडा लागणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साजूक तुपामध्ये पण बनवू शकतात, पण गौरवला साजूक तूप जास्त आवडत नाही ना, म्हणून मग मी डालड्यामध्ये बनवणार. आणि आपल्याला साधारण 1 वाटी इतकं दूध लागणार आहे. साईसहित घेतलं तरी चालेल तुम्ही. हे बघा, आता गॅस चालू करून घेते. कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला आता डालडा घालून घ्यायचा आहे. हे बघा, डालडा घालून घेतलेला आहे. साधारण 2 चमचे डालडा घालून घेतलेला आहे मी. शिरा म्हटलं तर डालडा थोडंसं जास्तच घालावा लागतो. व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं डालडा व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये बघा, आपण गहूचं पीठ घालून घ्यायचं आहे. मी 1.5 वाटी घेतलेला आहे, हा छोटे 2 वाटी आहेत. आणि सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस मिडियम करायचा आहे आणि छान असं तूप सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. कारण असंच ठेवलं ना आपण, न हलवलं नाही ना तर मग खाली लागू शकतो. तुम्ही जितकं तूप जास्त घालाल ना तेवढं छान टेस्ट येईल. मस्त असं खरपूस रंग बदलेपर्यंत तुपावर छान हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान रंग व बदलत आलेला आहे, गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला किशमिश घालून घ्यायचं आहे, म्हणजे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहेत. मस्त असा खमंग वास येईल ना तोपर्यंत आपल्याला छान तुपावर परतून घ्यायचं आहे गहूचं पीठ, म्हणजे त्याचा थोडासा उग्र वास असतो तो पण निघून जातो आणि खमंग असं वास यायला लागतो. आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. हे बघा, आता मी यामध्ये ड्रायफ्रूट घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट घातल्यानंतर 5 ते 7 मिनटं आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. गॅस लोच ठेवायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा रंग बदललेला आहे. हे बघा, ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपण 5 ते 7 मिनटं मस्त परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊया. दूध तुम्ही गरम नाही केलं तरी चालेल. हे बघा, साधंच घालायचं आहे, साईसहित घातलं तरी चालेल.
हे बघा, साधारणतः 1 वाटी दूध घातलेलं आहे मी. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गुठळ्या राहता कामा नये. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं कलर आलेला आहे. खूप छान लागतो चवीलाही हा शिरा गव्हाच्या पिठाचा. तुम्ही पण नक्की बनवून बघा. फक्त मी लहान 1.5 वाटी गहूचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. हे बघा, मी अर्धी वाटीपेक्षा जास्त घेतलेली आहे थोडीशी साखर, म्हणजे 1 वाटीला एवढी कमी आहे. आता ती घालून घ्यायची आहे आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे साखर विरघळेपर्यंत. अगदी 10 मिनिटात हा शिरा तयार होतो. 10 ते 15 मिनिटामध्ये गव्हाच्या पिठाचा शिरा तयार होतो. शेवटला आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. जाड बुडाची कढई किंवा भांडं घ्या, म्हणजे खाली लागणार नाही. आणि सतत तुपामध्ये आपण पीठ टाकल्यानंतर सतत हलवत राहायचं, म्हणजे कसं पिठाच्या गुठळ्या नाही होणार आणि गुठळ्या पण होऊन द्यायच्या नाही आहेत. 1 वाटीपेक्षा कमी साखर घातलेली आहे, 1.5 वाटी गहूचं पीठ आहे, 1 वाटी दूध लागलेलं आहे आपल्याला. आणि ड्रायफ्रूट तुम्ही आवडीनुसार घालू शकता. 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे, सॉरी डालडा घातलेला आहे मी. तुम्ही हवं तर तुम्ही साजूक तूप पण घालू शकता. आणि वरून पाहिजे असेल, जर तुम्हाला वाटलं थोडंसं कोरडं आहे तर तुम्ही वरून तूप घालू शकता यामध्ये. आता आपण यामध्ये वेलची पूड घालून घेऊया. हे बघा, आपण वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड घातल्यानंतर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही वरून तूप घालू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला गव्हाच्या पिठाचा रवा म्हणजे शिरा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. हे बघा, आपला शिरा तयार झालेला आहे. शकता गव्हाच्या पिठाचा शिरा आपला अगदी साधे सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.